नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, संक्रांतीसाठी वाण म्हणून देण्यासाठी इथं मी एक छोटीशी वस्तू तयार करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी हा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि हे मेन फॅब्रिक आहे आणि हे अस्तर आहे बघा. आणि तुमच्याकडे जर ब्लाऊजची अशी कुठल्याही ब्लाऊजची किंवा ब्लाऊजचा कपडा असेल तर तुम्ही तोही इथं यूज करू शकता. तर इथं मी ब्लाऊज ब्लाऊजच्या काटाचा वापर केलेला आहे. तर बघा, इथं कॅनव्हास पेपर हा घ्यायचा आहे आणि याचे अशी एक चौकोनी घडी टाकायची आहे आणि या घडीवरच इथं माप टाकायचं आहे. तर हा पेपर बघा, मी इथं आठ बाय आठचा हा पेपर घेतलेला आहे. तर याचीच एक आता इथं चौकोनी घडी करून घ्यायची आहे. खूप कमी वेळामध्ये हे संक्रांतीचं वाण इथं तयार होणार आहे. तर बघा, मी इथं कोपऱ्यामधून साडेतीन इंच घेतलेला आहे. तर पूर्ण गोल आकारमध्ये साडेतीन इंचच घ्यायचं आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला संक्रांतीसाठी वाण म्हणून देण्यासाठी इथे एक छोटीशी वस्तू शिवून दाखवणार आहे. मैत्रिणींनो, तुमच्याकडे जर घ घरी मशीन असेल तर तुम्ही घरच्या घरी अशा छान छान वस्तू बनवून तयार करू शकता. तर या पेपरला इथं जसा आकार दिलेला आहे सेम त्याच पद्धतीने इथं कट करून घ्यायचा आहे. तर बघा, हा जो गोल आहे तो सात बाय सात इंचाचा हा गोल तयार झालेला आहे. तर मेन फॅब्रिक आणि अस्तर हे एकमेकावर ठेवायचं आहे आणि हा कॅनव्हास पेपर ठेवून बरोबर गोलाकारमध्ये कट करून घ्यायचा आहे. बघा, एकदम सोपी पद्धत आहे. तर कोणालाही जमेल अशी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर या कपड्याला साईडने गोलाकारमध्ये कट करून घ्यायचं आहे. बघा ताईंनो, आपल्या अंगामध्ये जी कला आहे ते जर बाहेर काढायची असेल तर अशा छान छान वस्तू तयार आपण घरच्या घरी करू शकतो. तर इथं हे तीन गोल तयार झालेले आहेत, मेन फॅब्रिक, अस्तर आणि कॅनव्हास पेपर. तर इथं आता बघा कसं करायचं आहे. कॅनव्हास पेपर खाली ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवायचा आहे आणि पुन्हा मेन फॅब्रिक ठेवायचा आहे. खालची बाजू मी वरी घेतलेली आहे. तर या पेपरच्या एकदम कडेने शिवून घ्यायचं आहे. शिवत असताना पूर्ण गोलाकारमध्ये शिवायचं आहे आणि इथंपर्यंत आल्यानंतर थोडंसं अंतर इथं खुलं ठेवायचं आहे, कारण की या कपड्याला आपल्याला सवाशी करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी थोडंसं अंतर खुलं ठेवलेलं आहे आणि याला आता कडेने कट देऊन हा कपडा पलटी करून घ्यायचा आहे. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं हे समई आसन कसं शिवायचं आहे ते दाखवलेलं आहे. तुम्हाला जर साईडने फ्रिल लावण्यासाठी जर कुठल्या ब्लाऊजचा जर काठ नसेल तर तुम्हाला ब्लाऊजच्या कपड्यापासूनच त्याचे फ्रिल तयार करायचे आहे आणि त्यावरती एक लेस लावायचे आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे. बघा, दिवसभर जर घरात बसून असाल आणि तुमच्याकडे जर मशीन आहे तर तुम्ही घरच्या घरी मकर संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी अशा छोट्या छोट्या वस्तू घरात बसूनही तयार करू शकता. तर आपण बनवलेल्या वस्तू या जर आपण वाण म्हणून दिलं तर आपल्याला किती आनंद होणार आहे बघा. तर त्या वस्तू आपल्या हाताने तयार केलेल्या आहेत आणि एकदम क्वालिटीच्या वस्तू तयार होणार आहेत बघा. मार्केटपेक्षा या वस्तू घरच्या घरी बनवलेल्या एकदम छान तयार होतात. तर हा गोल तयार झाल्याच्या नंतर इथं बघा ही जी लेस आहे ते या गोलाच्या कडेने इथं प्लेट टाकून शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर अशी लेस नसेल आणि हाच ब्लाऊजचा कपडा आहे आणि तो जर कपडा उरलेला असेल तर त्या कपड्याला इथं दुहेरी करून शिवून घ्यायचं आहे आणि त्याला पलटी करायचं आहे आणि असे प्लेट टाकत या गोलाकार राऊंडला पूर्णपणे ती लेस ला फ्रिल लावून घ्यायची आहे. आणि फ्रिल लावून झाल्याच्या नंतर त्याच्यावरती जर लेस लावलं तर ते एकदम सुंदर दिसणार आहे. तुम्हाला प्रश्नच पडला असेल की आता हे ब्लाऊजचं काट आहे तर यांनी इथं ब्लाऊजचं काट लावलेलं आहे तर आपण काय लावायचं आहे, आपल्याकडे नाहीच, तर तुम्ही ब्लाऊजच्या कपड्यापासून ही अशी छान अशी फ्रिल तयार करू शकता. कुठल्याही ब्लाऊजच्या कलरचा कपडा घ्या आणि अशा पद्धतीने शिवून तयार करा. जर तुम्हाला अशीच जर लेस लावायची असेल तर तुम्हाला मार्केटमध्येही अशी एवढीशी पसर लेस मिळून जाईल, तर तुम्ही तिथून अशी लेस आणून असे छान छान समई आसन तयार करा. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर ही लेस चलतीवर जर प्लेट टाकायला येत नसतील तर काय करायचं आहे, अगोदर प्लेट टाकून घ्यायची आहे थोड्या थोड्या अंतरावर आणि पुन्हा या गोलावर फ्रिलची लेस शिवून घ्यायची आहे. तर साधी आणि सोपी पद्धत आहे. आणि इथंपर्यंत आल्यावर काय करायचं आहे, दोन्ही साईडचे काठ एका ठिकाणी ठेवायचे आहेत आणि त्यावर एक टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे किती छान समई आसन तयार झालेला आहे. तर आता आतल्या बाजूला बघा इथं मी एक गोल्डन कलरची लेस लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर एकच कलरचा कपडा आहे आणि तुम्हाला हे समई आसन शिवून तयार करायचं आहे संक्रांतीचे वाण म्हणून देण्यासाठी, तुम्हाला जर शिवता येत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, तर तशा कपड्याचं सुद्धा मी इथं तुम्हाला समई आसन शिवून तयार करून दाखवेन. आता इथंपर्यंत ही लेस शिवत आल्याच्या नंतर इथं उरलेला लेसचा तुकडा कट करून घ्यायचा आहे आणि या लेसला आतल्या बाजूला थोडंसं मोडपून पहिल्याच्या लेसवर ठेवून इथं शिवून घ्यायचं आहे. तर बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं समई आसन शिवून तयार केलेलं आहे. मैत्रिणींनो बघा संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी ही एक वस्तू तुमच्यासाठी खूप उपयोगी पडणार आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ यूजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की हे संक्रांतीला वाण म्हणून देण्यासाठी ही वस्तू तुम्हाला कशी वाटली. मैत्रिणींनो, तुम्हाला ही वस्तू मनापासून आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. Thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.